रोडवरून पावसाचे पाणी वाहत असल्यामुळे भंडारा जिल्ह्यातील विविध ठिकाणचे तब्बल पस्तीस रस्ते वाहतुकीसाठी बंद करण्यात आले आहेत. भंडारा जिल्ह्यात मागील आठवडाभरपासून मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. त्यामुळे भंडारा जिल्ह्यातील अनेक ठिकाणच्या रस्त्यांवरून पाणी वाहत असल्यामुळे दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस रोज रविवारला भंडारा जिल्ह्यातील पस्तीस रस्ते वाहतुकीसाठी बंद करण्यात आले आहेत. वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेल्या रस्त्यांमध्ये भंडारा तालुक्यातील भंडा भंडारा ते कारधा लहान पूल, जाख ते मारेगाव, खमारी पूल, चितापूर ते धारगाव, पांढराबोडी नाला, आंबाडी ते सिल्ली, कवडसी ते जाख, पवनी तालुक्यातील पालोरा ते लोणारा, धामणी ते विरली, जुनोना नाला, खातखेडा ते सावरला, गोसेफाटा ते चिचाड, भेंडाळा ते मुखारा, विरली खंदार ते सोनेगाव, लाखनी ते अड्याळ, कोंढा ते सोमनाळा, तुमसर तालुक्यातील पिपरा ते तुमसर, सुकडी ते मांढळ, मोहाडी तालुक्यातील बोरगाव ते पालोरा, वडेगाव ते आंधळगाव, आंधळगाव ते आंधळगाव पेठ, मांडेसर ते मोहाडी, खडकी नाला, डोंगरगाव ते कन्हाळगाव, टाकला ते उसर्रा, मोर मोरगाव ते महालगाव, विहीरगाव ते भिकारखेडा, सीतेपार ते मुरमाडी, सुकडी ते मांढळ, रोहा ते बेटाळा, साकोली तालुक्यातील आमगाव ते बांपेवाडा, साकोली ते मसिटोला, किन्ही ते एकोडी, लाखनी तालुक्यातील लाखनी ते अड्याळ, गराडा ते लाखनी या रस्त्यांचा समावेश आहे. तर याबद्दलची माहिती जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण भंडाराच्या वतीने दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस रोज रविवारला दुपारी चार वाजता देण्यात आली आहे.